नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली मुगाची डाळ टाकून मस्त क्रिस्पी कुरकुरीत असा आपण एकदम पोटभरीचा आपण हा पदार्थ बनवणार आहोत. अतिशय सुंदर आणि खायला तर अतिशय भन्नाट चवीचा, अजिबात तेलकट न होणारा. फक्त एक तासभर आपण मुगाची डाळ भिजत घालणार आहोत आणि असा हा क्रिस्पी वडा तयार करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं मुगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ मी 400 ग्रॅम प्रमाणामध्ये डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडीशी 1-2 चमचे मसूर डाळ पण टाकलेली आहे, टेस्ट थोडीशी वेगळी येण्यासाठी. आणि त्यानंतर एक 100 ग्रॅम प्रमाणामध्ये आपण इथं काय घेतलेली आहे, चणा डाळ, म्हणजे आपण हरभऱ्याची डाळ म्हणतो ती. आता या दोन्ही पण डाळी मी छान 1 तास भिजायला घातल्या होत्या आणि त्यानंतर आपण ह्यातलं जे पाणी आहे, आता ही जी डाळ आपण भिजायला घातली होती त्यातलं पूर्ण डाळीतलं पाणी आपण काढून घ्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं, आपण एक चाळण घेऊया आणि त्या चाळणीमध्ये ही सगळी डाळ काय करूया, काढून घेऊयात. डाळ पूर्ण हाताने अशी फुटली गेली पाहिजे, अशा पद्धतीने आपली ही डाळ भिजली गेली पाहिजे. आता एक चाळण घेऊया आणि त्या चाळणीवरती पूर्ण ही डाळ काढून घेऊया, म्हणजे ह्यातलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा अंश अजिबात ठेवायचा नाही. ही जी डाळ आहे चणा डाळ, ती थोडीशी बाजूला ठेवूया आणि त्या अगोदर आपण ही जी मूग डाळ आपण भिजवून घेतली होती त्या डाळीमधलं पाणी पूर्ण निथळून घेऊया. बघू शकता मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते, या पद्धतीने पूर्ण ह्यातली पाण्यातून डाळ वेगळी करायची आहे, म्हणजे पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पूर्ण त्यातलं पाणी चाळणीवरती पूर्ण डाळ टाकली की पाणी पूर्ण अलग होतं. आता काय करायचं, ह्या जे डाळ आहे ती डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. बघा इथं पाहू शकता ही मिक्स डाळ जी आहे भिजवलेली डाळ, ती फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे आणि अशी एकदम भन्नाट चवीची पोटभरीची आपण इथं एक रेसिपी बघणार आहोत. चला तर त्यानंतर आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काय करायचं, ही डाळ पूर्ण काढून घ्यायची. एकदम जास्त डाळ टाकायची नाही, थोडी थोडी डाळ टाकून आपण ही डाळ वाटून घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथं अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. इथं बघू शकता पूर्ण ही डाळ फिरवून घेतलेली आहे. अगदी कमी जास्त कमी जास्त मोडवरती मिक्सर ठेवायचा आणि ही डाळ पूर्ण बारीक करून घ्यायची. होता होईल थोडं बारीक करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, यातली जी काही भिजवलेली डाळ होती त्यातली मी 50% डाळ मी मिक्सरला फिरवून घेणार आहे आणि 50% डाळ मी तशीच ठेवणार आहे. इथं बघू शकता मी 2 स्टेपमध्ये इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ टाकली होती आणि त्यानंतर पूर्ण त्याची बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर त्यानंतर आपण इथं 2 स्टेपमध्ये इथं डाळ आपण बारीक करून घेतलेली आहे. उरलेली जी डाळ होती ती डाळ याच भांड्यामध्ये टाकायची आहे, म्हणजे जी पेस्ट बनवून घेतली आहे त्या पेस्टमध्ये ही उरलेली डाळ टाकून घ्यायची. आता काय करायचं, थोड्या वेळासाठी हे बाजूला ठेवून देऊया. आता त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काय करायचं, आपण जी चणा डाळ घेतली होती ती पण आपण पाणी निथळून घेतलेली आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये यातली चणा डाळ निम्मी मी घेतलेली आहे. निम्म म्हणजे जेवढी आपण भिजवली होती त्यातली निम्मी डाळ या भांड्यामध्ये टाकायची, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यातच एक 2-3 मिरच्या टाकायच्या, हिरव्या मिरच्या टाकायच्या, 1 चमचा धने टाकायचे, 1 चमचा जिरे टाकायचे आणि त्यानंतर लसूण पाकळ्या एक पासा टाकायच्या, आलं टाकायचं, आलं नाही टाकलं तरी देखील चालू शकतं. आता त्यानंतर ते पूर्ण मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि हे जे आपण डाळ आणि जे डाळीचं पेस्ट बनवली होती या पेस्टमध्ये हे सगळं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, हे सगळं आपण आता एकजीव करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपण जी उरलेली चणा डाळ होती ती देखील यामध्ये टाकायची आहे. म्हणजे मी असं का केलेलं आहे, जी थोडी पेस्ट करून घेतलेली आहे, थोडी अर्धी कच्ची डाळ ठेवलेली आहे, हे तुम्हाला मी पुढं जाऊनच सांगतेच. त्यानंतर आपण इथं बघू शकता मी मोठे 2 कांदे अगदी लांब लांब बारीक कट करून घेतलेले आहेत, ते देखील टाकायचे. भरपूर प्रमाणात कोथिंबीर टाका. त्यानंतर आपण इथं घेतलेला आहे हे बडीशोप, बडीशोप 1 चमचाभर टाकायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकूया, हळद टाकायची आहे 1 चमचा. त्यानंतर साखर 1 चमचा जरूर टाकायची आहे, कारण साखरेने अतिशय भन्नाट चव याला येणार आहे. त्यानंतर लाल तिखट 1 चमचा टाकलेला आहे. हिरवी मिरचीचं टेस्ट बघून म्हणजे तिखटाचं प्रमाण बघून आपण लाल तिखट टाकायचं आहे. आता त्यानंतर आपण सगळं हे एकजीव करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथं जी काही आपण प्रमाण वापरलेलं आहे ते प्रमाण योग्य आहे, म्हणजे चवीनुसार कमी जास्त आपण यामध्ये तिखटाचं प्रमाण करू शकतो. इथं मी लाल मिरची पण टाकलेली आहे, म्हणजे लाल तिखट पण टाकलेलं आहे. तुम्ही स्किप केलं तरी देखील चालू शकतं. चला तर सगळं आपण काय करायचं आता हे एकजीव करून घ्यायचं. यामध्ये दुसरं कुठलंही पीठ वगैरे काही वापरायचं नाही, फक्त आपण डाळ बारीक करून घेतलेली आहे आणि डाळीची पेस्ट आणि अखंड डाळ आपण यामध्ये वापरलेली आहे. लक्षात ठेवा, आपण अखंड डाळ आणि पेस्ट का करायची, कारण पेस्ट केलेलं काय होतं, वडा आपला हा खुसखुशीत बनण्यासाठी मदत होते आणि आपण अखंड डाळ जी ठेवलेली आहे त्यामुळे काय होतं, खाताना अतिशय कुरकुरीत अशी एक एक डाळ लागली की सुंदर असा वडा लागतो. आता काय करूया, सगळं आपण एकजीव करून घेतलेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आणि चमच्याच्या साहाय्याने जेवढा आपल्याला वडा हवा आहे, म्हणजे जेवढ्या साईजचा वडा हवा आहे तेवढं मिश्रण त्यातलं काढून घ्यायचं. हातावरती गोल असं आपण प्रेस करून घ्यायचं, म्हणजे गोल रोल बनवून घ्यायचा आणि त्यानंतर थोडंसं हातावरती थापून घ्यायचं. मी व्हिडिओमध्ये दाखवते, या पद्धतीने आपण असा हा वडा थापून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने गोल गोल वडे इथं आपण इथं करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, जेवढं तळणार आहे तेवढंच आपण इथं वडे करून घेणार आहोत. एक एक करून मी 4 म्हणजे एका टायमाला जेवढे ते तळणार आहे तेवढे मी वडे इथं करून घेतलेले आहेत. मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते, अशा पद्धतीने वडे केले तरी देखील चालू शकतं. चला तर आता काय करायचं, आपण इथं हे वडे करून घेतलेले आहेत. बाकीचं पीठ आहे ते तसं झाकून ठेवायचं आणि त्यानंतर लगेचच आपण काय करायचं, गॅसवरती एक कढई ठेवायची आणि त्या कढईमध्ये लगेचच हे वडे आपण सोडून द्यायचे आहेत. सर्वप्रथम आपण जेव्हा तेल गरम करतो तेव्हा चांगलं कडकडीत हे तेल गरम झालं पाहिजे. इथं बघू शकता आपण इथं अशा पद्धतीने हे गोल गोल वडे बनवून घेतलेले आहेत. आता काय करूया, गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्या कढईमध्ये छान तेल गरम करायचं. सर्वप्रथम चांगलं कडकडीत हे तेल गरम झालेलं पाहिजे आणि त्यानंतर वडे सोडून झालं की नंतर आपण थोडासा हा स्लो टू मीडियम साईडवरती हा गॅस ठेवायचा आहे आणि त्यानंतर हे वडे तळून घ्यायचे आहेत. तळण्याची प्रक्रिया पण अगदी खूप महत्त्वाची आहे, कारण हे वडे जे आहेत ते तेलात सोडले की लगेचच करपू शकतात. त्यामुळं काय करायचं, गॅस अगदी लो टू मीडियम साईडवरती ठेवायचा आणि हे वडे तळून घ्यायचे आहेत. चला तर लगेचच त्याला एकदम खालीवर करत बसायचं नाही. जेव्हा आपण ह्या कढईमध्ये आपण हे वडे सोडतो तेव्हा सर्वप्रथम आपण थोडेसे बुडबुडे कमी झाले की त्यानंतरच आपण हे वडे वर खाली करून घ्यायचे आहेत आणि छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघू शकता अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि छान असे हे वडे तळले गेलेले आहेत. आता काय करूया, दुसऱ्या स्टेपमध्ये पण तुम्हाला मी हे वडे तळून दाखवते. आता मी यामध्ये तीळ टाकलं नव्हतं पहिल्यांदा, आता आपण थोडेसे तीळ टाकून पण हे वडे बनवू शकतो. म्हणजे वरून थोडेसे तीळ टाकलेले आहेत आणि अशा पद्धतीने मी लगेचच हे थापून घेतलेले आहेत वडे आणि सोडलेले आहेत तेलामध्ये. बघू शकता तीळ टाकलेले पण वडे अतिशय सुंदर अशी टेस्ट लागते, त्यामुळे थोडेसे तीळ पण टाकू शकता. चला तर थोडे थोडे तीळ टाकून पण इथं मी वडे तयार केलेले आहेत आणि तेलामध्ये सोडलेले आहेत. बघू शकता अतिशय सुंदर दिसायला दिसतात आणि तीळ टाकलेले वडे तर अतिशय भन्नाट अशी चव त्याची लागते. अशा पद्धतीने आपण एक एक करून सगळे आपण इथं हे वडे जे काही आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं ते सगळे वडे आपण इथं तळून घ्यायचे आहेत. छान क्रिस्पी होईपर्यंत अजिबात तेल वडत नाही. तुम्ही बघू शकता जेव्हा आपण हे वडे तळतो तेव्हा तुम्ही कढईमध्ये पाहू शकता आहे असं आपलं हे तेल राहिलेलं आहे, अजिबात तेलकट झालेलं नाहीत आणि तेल देखील ओढलेलं नाही. आणि बघू शकता अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि भन्नाट चवीचे इथं वडे हे बनवून तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने आपण इथं सगळे हे वडे बनवून घेतलेले आहेत. काय करायचं, थोडंसं काय करायचं, आपण यावरती एक 2-3 मिरच्या छान अगदी तेलामध्ये तळून घ्यायच्या आणि याच्यावरती टाकायच्या आणि मस्तपैकी सर्व करायचं. सॉसबरोबर सर्व करा किंवा मिरची घ्या, कांदा घ्या थोडासा आणि मस्तपैकी अगदी ब्रेकफास्टसाठी खावा नाही तर जेवणासाठी खावा. अगदी मस्त आणि खुसखुशीत असा हा वडा लागतो, अजिबात तेलकट न होणारा आणि झटपट तयार होणारा. फक्त अर्धा तास डाळ भिजत घालायची आहे आणि त्यानंतर आपण असे हे क्रिस्पी आपण हे वडे तळून घ्यायचे आहेत आणि मस्तपैकी सर्व करायचे आहेत. बघू शकता मी तुम्हाला इथे एक वडा फोडून देखील दाखवते किती क्रिस्पी झालेला आहे आणि किती कुरकुरीत झालेला आहे ते देखील तुम्ही पाहू शकता. आतून अगदी जाळीदार झालेला आहे, वरून कुरकुरीत झालेला आहे. हा तुम्ही सॉस बरोबर, मिरची बरोबर, कोणत्याही चटणी बरोबर सर्व करा, अतिशय भन्नाट चव लागते. चला तर हा वडा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवनवीन रेसिपींचा आस्वाद घ्या.